पौष्टिकतेचं पॉवर हाऊस असलेल्या जवसाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. त्वचा, केस, मधुमेह, लठ्ठपणा, सांधेदुखी, हाडांचे दुखणे अशा एक ना विविध आजारांवर हे लाडू उपयुक्त ठरतात. हे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी जवस कढईमध्ये तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर सुकं खोबरंसुद्धा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. नंतर तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. थोड्याशा तुपामध्ये आवडीनुसार सुकामेवासुद्धा परतून घ्यायचा आणि डिंकसुद्धा फुलेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. उरलेल्या तुपामध्ये गव्हाचं पीठ सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता सर्व पदार्थ थंड झाले की मिक्सरमध्ये एक एक करून बारीक करून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. यामध्येच वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. आता कढईमध्ये उरलेलं तूप घालून त्यामध्ये बारीक किसलेलं गूळ घालून व्यवस्थित विरघळवून घ्यायचा. गॅस बंद करायचा आणि सर्व एकजीव केलेलं लाडूचं मिश्रण यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. लगेचच लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व लाडू तयार आहेत. तुम्हाला देखील अशाच पद्धतीने पौष्टिक असे जवसाचे लाडू बनवायचे असतील तर recipe व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्य अचूक प्रमाणात पाहू शकता. धन्यवाद.